मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, इथून पुढे पेट्रोलमध्ये जे आहे 20% इथेनॉल मिक्स केलं जाणार आहे. मित्रांनो, यामुळे जे आहे तर सरकारला खूप फायदा आहे, पण मित्रांनो, सामान्य लोकांचं खूप नुकसान आहे. मित्रांनो, जर पेट्रोलमध्ये एथेनॉल जर मिक्स केलं तर तुमच्या गाडीचं इंजन जे आहे तर ते लवकरच कामावरती येईल. मित्रांनो, खूप काही कंपन्यांनी सांगितलेलं आहे, जर एथेनॉल मिक्स करून जर तुम्ही तुमच्या गाडीमध्ये टाकत असाल तर तुम्हाला इन्शुरन्स जे आहे तर तुम्हाला इन्शुरन्स क्लेम नाही करता येणार. खूप काही कंपन्यांचं म्हणणं असं आहे की 20% एथेनॉलमुळे आमच्या जे इंजिन आहे तर ते त्याला इंजिन जे आहे तर ते खराब होऊ राहिलेलं आहे. आणि मित्रांनो, हे जे 20% एथेनॉलचा परिणाम जे आहे तर ते जुन्या गाड्यांना खूप मोठ्या प्रमाणात येणार आहे. जे नवीन गाड्या आहे तर त्यांच्यामध्ये हे जे त्यांचं इंजिनच असं डिझाईन केलेलं आहे की ते 20% एथेनॉलला जे आहे तर ते झेलू शकतं. तुमच्या तालुक्यामध्ये पेट्रोलचे काय भाव चालू आहे नक्की कमेंटमध्ये सांगा.